बुद्धं नमामि. महाकारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध त्यांचा धम्म आणि संघयात्री रत्नांना मी वंदन करतो. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आजपर्यंत जेवढे महापुरुष झाले त्या सर्व महापुरुषांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन आणि उपस्थित सर्व श्रद्धावान उपासक उपासिका. बाबांच्या स्मृती दिनानिमित्त त्यांच्या पुण्यानुमोदनानिमित्त आपण इथे एकत्र झालो आहोत. पुण्यानुमोदन म्हणजे काय? कोणते सत्कर्म करून त्या सत्कर्माचं पुण्य त्यांना अर्पण करणे, त्याला पुण्यानुमोदन म्हणतो. कोणते सत्कर्म करून ते सत्कर्म त्यांना प्राप्त असं संकल्प करणे, त्यांच्या नावानं अनुमोदन करणे, त्याला पुण्यानुमोदन म्हणतात. जसं मृत्यू प्रत्येका जीवनाचा अंतिम सत्य आहे. मृत्यू आपली ही इच्छा पूर्ण होईल का नाही, ती इच्छा पूर्ण होईल का नाही, असं होईल का नाही, तसं होईल का नाही, शंका आहे, कधीच होईल किंवा नाही होणार. पण मला मृत्यू येणार आहे की नाही याबद्दल काहीच शंका नाही. मृत्यू सर्वांना येणार, फरक एवढा की कोणाला जरा लवकर तर कोणाला जरा उशिरा, पण मृत्यू सर्वांना येतो. मृत्यू म्हणजे काय? मृत्यू म्हणजे काय सर्वांना माहीत आहे, पण बुद्धाच्या शब्दामध्ये समजून घेऊ आपण. पहिले जिवंत प्राणी म्हणजे काय ते समजून घेऊ, म्हणजे समजायला सोपं जाईल. जिवंत प्राणी म्हणजे काय? शरीर प्लस चित्त is equal to जिवंत प्राणी. पाली भाषेमध्ये नाम आणि रूप म्हणतात. नाम म्हणजे चित्त, रूप म्हणजे शरीर. नाम आणि रूप, शरीर आणि चित्त एकत्र आहे, त्याला जिवंत म्हणतो आपण. शरीर मनुष्य असो का पशुपक्षी असो, शरीर आणि चित्त एकत्र आहे, त्याला जिवंत प्राणी म्हणतो. बाबा मृत्यूच्या एका क्षणा अगोदर जिवंत होते आणि एका क्षणानंतर काय म्हणालो आपण? आता बाबा नाही राहिले. काय म्हणलो? त्यांच्या शरीराला बॉडी, डेड बॉडी म्हणालो आपण. एका क्षणापूर्वी जिवंत होते आणि एका क्षणानंतर नाही. असं का बरं? काय फरक पडला? कारण एका क्षणापूर्वी त्यांचे शरीर आणि चित्त एकत्र होतं. शरीरासोबत चित्त म्हणा का चेतना म्हणा जुडलेलं होतं, आणि आता चित्त नाही आहे तिथं, फक्त शरीर आहे. चित्त म्हणा का चेतना म्हणा ते नाही आहे, फक्त शरीर आहे. तर मृत्यूनंतर काय केलं तुम्ही? शरीराचं विल्हेवाट लावलं, चित्त कुठे गेलं? शरीर म्हणजे शरीर कसं बनलं? पृथ्वी, अग्नी, जल, वायू या चार महाभूतांना शरीर बनलं. चार महाभूत चार चार महाभूतात विलीन होतात. कोणी कोणी पाच महाभूत म्हणतात. आकाश म्हणजे रिकामी जागा आहे, शरीरामध्ये जी पोकळी आहे रिकामी जागा हवा येण्यासाठी. पण शरीर बनलं चार तत्वांनी, पृथ्वी, अग्नी, जल, वायू, चार महाभूत चार महाभूत विलीन झाले. शरीराचा अंतिम संस्कार केलं, चित्त कुठे गेलं? जिवंत असताना चित्त पण होतं ना सोबत. चित्ताचं काय झालं? चित्त म्हणजे काय? मानसिक म्हणजे चैतसिक कर्मसंस्कारांचा समुच्चय. मागच्या असंख्य जन्मात आपण अनेक कर्म केली, चांगले वाईट, त्या कर्मसंस्कारांचा मानसिक कर्मसंस्कारांचा समुच्चय म्हणजे चित्त. शरीर संपलं पण चित्त संपत नाही. चित्त संपते. चित्त संपले म्हणजे अरहंत अवस्था, म्हणजे मानसिक कर्मसंस्कार संस्कार सगळे संपले म्हणजे ते अरहंत अवस्था आहे. पण सामान्य व्यक्तीच्या बाबतीत काय होतं? शरीर संपल्यानंतर चित्तधारा चालूच राहते. जसं आपण कपडे बदलतो, घर बदलतो, शहर बदलतो, पुस्तक वाचतो, एक पान बदललं दुसरा पान, तर शरीर गेलं तरी चित्तधारा चालू राहते, दुसऱ्या शरीरासोबत चित्तधारा चालू राहते. त्याला आपण पुनर्जन्म म्हणतो. आणि पुनर्जन्म कुठे होतो? सर्वांचा ठरलेला आहे पुनर्जन्म कुठे होतो. कुठे होतो? नीट लक्ष देऊन ऐका सर्वजण. इस जीवन का अंतिम क्षण अगले जीवन का प्रथम क्षण. मृत्यूच्या क्षणी चित्ताची जशी अवस्था आहे पुढचा जन्म तसाच होतो, लक्षात ठेवा. आणि या जीवनाच्या अंतिम क्षणाला काय म्हणतात पाली भाषेमध्ये? च्युती विज्ञान. आणि पुढच्या जीवनाच्या प्रथम क्षणाला प्रतिसंधी विज्ञान म्हणतात. या जीवनाचा शेवटचा क्षण जसा असेल पुढच्या जीवनाचा प्रथम क्षण तसाच असेल, म्हणजे अशा ठिकाणी जन्म होतो, हे लक्षात ठेवा. मृत्यूच्या क्षणी चित्ताची जशी अवस्था असेल तसाच पुढचा जन्म होतो, त्याला पुनर्जन्म म्हणतात. पुढचा जन्म पुढचा जन्म कुठे होतो सांगितलं तुम्हाला, या जीवनाचा अंतिम क्षण जसा आहे तसा होतो. आणि या जीवनाच्या अंतिम क्षणी चित्तात कोणते विचार येणार आहे तुमच्या चित्तात ते पण ठरलेलं आहे, फिक्स होणार आहे, फिक्स आहे सर्वांचं. काय विचार येणार आहेत? आयुष्यभर आपण जे अनेक प्रकारचे कर्म केले ह्या जन्मात आणि मागच्या असंख्य जन्मामध्ये जे अनेक प्रकारचे कर्म केले आपण, चांगले कर्म वाईट कर्म, सर्वात बलवान कर्मसंस्कार कोणता आहे त्यापैकी? सर्वात बलवान कर्मसंस्कार म्हणजे आपल्या मनावर आपल्या चित्तावर सर्वात जास्त कोण्या कर्माचा प्रभाव आहे तोच कर्मसंस्कार मृत्यूच्या क्षणी उफाळून वर येतो आणि तसाच पुढचा जन्म होतो, लक्षात ठेवा, तसाच पुढचा जन्म होतो. तर हे कार्यक्रम पुण्यानुमोदनचा कार्यक्रम, पुण्यानुमोदन म्हणजे कोणतेही सत्कर्म करणे, पुण्यकर्म करणे आणि ते कर्माचं पुण्यकर्माचं पुण्य, त्या सत्कर्माचं पुण्य तर त्यांच्या नावानं अनुमोदन करणे, जे मरण पावले त्यांच्या नावानं अनुमोदन करणे म्हणजे हे पुण्य त्यांना प्राप्त हो असा संकल्प करणे. कोणतेही सत्कर्म, उदाहरणार्थ जसं आता बंतीला पाणी दिलं तुम्ही, भिक्षूला भोजनदान, पाणीदान, कुठले कुठले कोणते कोणतेही दानकर्म, कुठले पुण्यकर्म ते करून हे पुण्य त्यांना प्राप्त व्हावं असा संकल्प करावा लागतो, तरच त्यांना प्राप्त होते, नाहीतर नाही. इथे तुम्ही हजारो भिक्षूंना जरी भोजन दिलं, भिक्खू संघाला बोलवलं, हजारो भिक्षूंना भोजनदान दिलं, चिवर दिलं, पुष्कळ काही केलं, पण संकल्प केला नाही या दानाचं पुण्य त्यांना प्राप्त हो, तर ते दानाचं पुण्य त्यांना प्राप्त होणार नाही. त्या दानाचं पुण्य तुमच्यापर्यंतच राहील. किती? तुमच्या मनात जेवढी श्रद्धा आहे बुद्ध धर्म संघाबद्दल तेवढीच पुण्य फक्त तुम्हाला प्राप्त होईल, त्यांना नाही. त्यांना हे पुण्य भेटावं, हे जे सत्कर्म केलं असं वाटत असेल तर सत्क संकल्प करावा लागतो. हे जे सत्कर्म केलं आम्ही, या सत्कर्माचं पुण्य त्यांना प्राप्त हो, त्यांच्यामुळे अनुमोदन करायचं, संकल्प करायचं, त्याला पुण्यानुमोदन म्हणतात. मृत्यू तर बुद्धाच्या काळी सुद्धा होत होता. मृत्यू झाले की अनेक लोक रडतात, दुःखी होतात आज सुद्धा.